संघर्ष फास्ट न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
नमस्कार, आपण पाहतात संघर्ष फास्ट न्यूज. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची सहविचार सभा शहापूर येथे संपन्न. पाहूया याविषयी सविस्तर वृत्त. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या आदेशाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाची ठाणे जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यांची महत्त्वाची बैठक शहापूर येथे आयोजित करण्यात आली. सदर बैठकीमध्ये नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यातील प्रत्येक मतदारसंघात झालेल्या निवडणुकीचे अवलोकन तसेच पक्ष संघटना मजबूतीबाबत विचारविनिमय, पुढील होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, नगर परिषदेच्या निवडणुकीबाबत चर्चा करण्यात आली. या सभेला भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश अर्थात बाळ्यामामा म्हात्रे, ठाणे ग्रामीणच्या जिल्हाध्यक्ष विद्याताई वेखंडे, माजी आमदार पांडुरंग बरोरा, महिला जिल्हाध्यक्ष डॉक्टर रुपाली कराळे यांचे मार्गदर्शन लाभले. या बैठकीला राष्ट्रवादी ठाणे ग्रामीणचे तालुका अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, शहराध्यक्ष, कार्यकारिणी व प्रदेश पदाधिकारी व सदस्य तसेच माजी जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य, सर्व फ्रंटल व सेलचे जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष व पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीचे प्रास्ताविक व आयोजन ठाणे ग्रामीणच्या जिल्हाध्यक्ष विद्याताई वेखंडे यांनी केले होते. Bureau report, Sangharsh fast news. अशाच ताज्या घडामोडींसाठी व नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा संघर्ष फास्ट न्यूज.
आज आजच्या या मीटिंगच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी ठामपणे ठरवलेलं आहे की आपण सगळ्या जणांनी शरद पवार साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे राहणार आहोत आपण. आणि मला असं वाटतंय की आपण हे हा निश्चय केला म्हणूनच सगळेजण आज एवढ्या संख्येत तुम्ही सगळेजण इथे उपस्थित राहिलात. मी मनापासून तुमचा सगळ्यांचा आभार देखील मानते आणि स्वागत स्वागत करते. आज मेहनत केली सगळ्यांनी, तुम्ही सगळ्यांनी एवढी मेहनत केली. मुरबाडचे लोक असतील, मुरबाडच्या लोकांनी देखील खूप मेहनत केली. पण समजा ठीक आहे, त्यांनी खूप पैशाचा देखील वापर केला. खूप ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी म्हणजे राज्यात सुद्धा बऱ्याच ठिकाणी आपल्याला माहिती आहे की सगळीकडे मशीनचा मशीनचा घोटाळा सगळ्यांना वाटतोय. तर आपल्याला असं वाटत असेल तर आम्हाला असं वाटतं की आपल्याला याच्याकरता विरोध दर्शवण्याकरता आपल्याला ईव्हीएम मशीनच्या विरोधात खरोखर आंदोलन केली पाहिजे. विरोध विरोध दर्शवण्याकरता आपल्याला रस्त्यावर उतरलं पाहिजे, तरच काहीतरी बदल होऊ शकतात. नाहीतर अन्यथा आपल्याला पुढच्या ज्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, ग्रामपंचायती असतील, प्रत्येक निवडणुकीला आपल्याला असेच अनुभव येत राहतील आणि मग कोणीच निवडणुकीला उभं राहायला तयार होणार नाही. आणि हे ते प्रयत्न करणारच. त्यामुळे आपण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नाहीये, कारण आता मामा आपल्याकडे भक्कम पाठिंबा आपल्यासाठी आहे, त्यामुळे आपण काही घाबरायची गरज नाहीये. म्हणून माझी सगळ्यांना विनंती राहील की कार्यकर्त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने आपलं काम करत राहावं, आपल्या आपल्या पद्धतीने आपल्या गावामध्ये काम करत राहावं, गावात गावातल्या लोकांच्या सुख दुःखाला जात राहावं, सगळ्यांना सामावून घेतलं पाहिजे असा प्रयत्न करू. आपसातले काही वाद असतील ते मिटून टाकू आणि त्या पद्धतीने आपण आता कामाला लागू सगळेजण जोमाने, असं मी सगळ्यांना विनंती करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.